नमस्कार, तुम्ही कधी कोल्हा बघितलाय का? तर हा बघा कोल्हा. आणि आम्ही आलेलो होतो मका तोडायला, येता येता तो कोल्हा दिसला. आणि बघा एवढी सगळी मका तोडून झाली आमची. आणि माझा अवतार तर बघा लय चित्रगत झाला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा अवतार काम करताना असाच असतो बरं का. आणि नंतर दुसऱ्या प्लॉटमध्ये आलो तोडायला, दाजी चाललेत पुढं, सगळ्यांनी पाती धरलेत, पण माझं शेवट चाललं आहे अजून. मग सगळं ती पण तोडून झालं आणि आता आम्ही यायला लागलो पाणी प्यायला, जरा आराम करायला. तोपर्यंत कटर मशीन यायला लागले, तोपर्यंत म्हणलं जरा बसून घ्या. <clears throat> आणि मग काय इकडचं पण सगळं कटर करून झालं दुसऱ्या प्लॉटमधलं. पहिला पाडलेला होता ना तो प्लॉट सगळा कटर करून झाला आणि पहिली ट्रॉली आपली चालली. आणि त्यानंतर मग दाजी काय बसेपर्यंत मग म्हणले आता एवढं कटर करून झाले, आता थोडंसं राहिले तर मी येतो चक्कर टाकून, आपली मका कशी आले कशी नाही बघून. हां म्हणलं तुम्ही तेवढं फिरायच्या कामावर राहा आणि आम्हाला झोपा कामाला. म्हणून मग मी पण जरा आराम केला. आणि मग कसा वाटला ब्लॉग छोटासा सांगा कमेंट करून. हॅशटॅग रॉयल शेतकरी कारभारी. बाय.